आमिर खानचा सितारे जमीन पर 20 जून 2025ला येणार असून तो लोकेश कनगराज सोबत सुपर हिरो चित्रपटातही करतोय. हाऊसफुल 5ची प्रचंड ॲडव्हान्स बुकिंग सुरू असून दोन क्लायमॅक्सचा अनोखा प्रयोग चर्चेत आहे. कमल हसन आणि मणिरत्नमचा थग लाईफ चित्रपटाला संमिश्र ते नकारात्मक प्रतिक्रिया मिळत आहेत. केंद्र सरकारने OTT वरून पाकिस्तानमूलक कंटेंट हटवण्याचा सल्ला दिला आहे. pankajtripathi आणि अदिती राव हैदरी एकत्र पारिवारिक मनोरंजन चित्रपटात झळकणार आहेत. Criminal justice a family matter he series Jio हॉटस्टारवर पुन्हा ट्रेंडमध्ये आहे. ईशान खट्टरच्या द रॉयल्समधील शर्टलेस प्रसंगामुळे तो चर्चेत आला आहे. फरहान अख्तर निर्मित डब्बा कार्टेल ही हाऊसवाईफ्सवर आधारित नेटफ्लिक्स सिरीज जाहीर झाली आहे. आलिया भटच्या मैत्रिणीच्या लग्नातील नृत्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. सनी देओलच्या जाट आणि स्टोलन हे चित्रपट आता OTT प्लॅटफॉर्म्सवर पाहायला मोकळे.